GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या मागणीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. कोणती ती मागणी आहे आणि काय ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण आयुक्तालयाचं अतिशय महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024नुसार 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर आलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात गठीत समितीचं व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित बैठकीचं इतिवृत्त प्रकाशित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सम्यक विचार समितीनं सादर केलेल्या आर्थिक भाराबाबत पुनर्तपासणी करण्याकरता समिती गठीत करण्याचे निर्देश देण्यात आलेले होते व त्याप्रमाणे आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024नुसार 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर आलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित बैठकीत खालीलप्रमाणे सदस्य उपस्थित होते. या सदस्यांची नावे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. आणि या अनुषंगानं शासन निर्णय दिनांक 13 ऑगस्ट 2024नुसार 1 नोव्हेंबर 2005 रोजी टप्पा अनुदानावर आलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे. त्यानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी टप्पा अनुदानावर आलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार केल्यास यामधील बरेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कमी होतील. तसेच समेक विचार समितीनं दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या समितीनेही 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे आणि दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विचार करावा असं माननीय आमदार श्री जयंत आसगावकर, विधान परिषद सदस्य यांनी सूचित केलं व सर्व सदस्यांनी सदर मुद्द्यांचा समावेश अहवालात करण्याबाबत सूचित केलं. त्यानुसार दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा या समितीनं तपासणीसाठी विचार करण्याचं ठरलं. समितीनं खालील बाबींची तपासणी करून आपला अहवाल सादर करण्याबाबत सूचित करण्यात आलेला आहे. यामध्ये सेवानिवृत्त होणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, सेवानिवृत्तीविषयक लाभ अदा करायचा असल्यास प्रत्यक्षात येणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील आणि सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभनिहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील देण्यास सांगितलेला आहे. समितीनं उपरोक्त बाबीनिहाय खर्चाचा वर्षनिहाय तपशील या बाबी सम्यक समितीनं विचारात घेतल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं सद्यस्थितीत समितीनं पुनश्च गणना करण्याऐवजी सम्यक विचार समितीनं अहवाल सादर केल्यानंतर सद्यस्थितीत लागू असणाऱ्या बाबी विचारात घेऊन झालेले बदल व विभागाच्या अर्थसंकल्पामध्ये होणारी वाढ विचारात घेऊन त्यानुसार वस्तुस्थितीदर्शक विचार करून त्यानुसार अहवाल तयार करण्याबाबत बैठकीत निश्चित करण्यात आलेला आहे. आणि शासन निर्णय दिनांक 14 जून 2023नुसार परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्याबाबत आदेश निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे सम्यक विचार समितीनं सादर केलेल्या अहवालामधील सेवानिवृत्ती उपदान ही खर्चाची बाब शासनानं सर्वांसाठी मान्य केलेली असल्यामुळं त्यातून कमी करावी लागेल. आणि या प्रकारामध्ये मोडत असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये समाविष्ट केल्यानंतर त्यासाठी शासन हिशासाठी आवश्यक असणारे तरतूद सम्यक विचार समितीनं गणना करून शासनास सादर केलेली आहे व सदर रकमेचा विचारही या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या भारामधून कमी करावा लागेल. आणि यानुसार शासनानं राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या वेतनाच्या 50% निवृत्तीवेतन देण्याचं तत्वतः मान्य केलेलं आहे, असं माननीय मुख्यमंत्री यांनी घोषित केलेलं आहे, असं श्री शिवाजी खांडेकर सदस्य यांनी सूचित केलं. तसेच या बाबीचा समितीने विचार करावा असंही नमूद केलं गेलं. आणि या प्रकारामध्ये असलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी टप्प्याटप्प्यानं सन 2045पर्यंत सेवानिवृत्त होणार आहे. त्यामुळं याबाबतचा भार हा टप्प्याटप्प्यानं त्या त्या वर्षी येणार आहे. तसेच विभागाच्या एकूण अर्थसंकल्पामध्ये सातत्यानं होत असलेली वाढ विचारात घेतल्यास सदर जुनी पेन्शन योजनेसाठी लागणारा भार 2045पर्यंत अर्थसंकल्पामध्ये होणारी वाढ या बाबी विचारात घेणं आवश्यक आहे. आणि या बाबी विचारात घेऊन अहवालाचं प्रारूप तयार करण्याचं ठरलं आणि बैठक संपन्न झाली. अशा पद्धतीचं 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या पण 2006 नंतर टप्पा अनुदानावर आलेल्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भातलं हे संपूर्ण इतिवृत्त होतं आणि या संदर्भातली ही संपूर्ण बातमी होती. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.